नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये सायली आता प्रियाचं गाठोडं तिच्या रूममधनं कशा पद्धतीने गायब करून सुभेदारांसमोर आणणार आहे हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला आपण सुरुवात करूया. सायलीने पूर्णाजीचं मन जिंकलेलं असतं. पूर्णाजीची तुटलेली पेटी सायलीने जोडून दिलेली असते आणि त्याचसोबत तिला सुशोभित देखील केलेलं असतं. त्यामुळे आता पूर्णाजी सायलीवर भलतीच खुश असते आणि ती सायलीचं कौतुक देखील प्रियाच्या समोरच करते. त्यामुळे प्रियाचा मात्र या सगळ्यात खूप जास्त जळफळाट झालेला असतो. सायली ही आपल्या परीने सगळे प्रयत्न करत असते घरातल्या सगळ्यांना आपल्या बाजूने ओढायचा, म्हणजेच ती सगळ्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असते. त्यातच प्रिया सगळ्यांचं मन जिंकायला जात असते, पण ती स्वतःच या सगळ्या खड्ड्यांमध्ये एकटी पडत असते आणि तिला सायलीला या सगळ्यांमध्ये चुकीचं दाखवायचं असतं. पण सायली मात्र जी आहे ती पूर्ण तत्परतेने आता घरातल्यांचं मन जिंकण्यासाठी हुशारीने तयार असते. त्यातच आता सायली ही अस्मिताच्या सुद्धा अगदीच जवळ आलेली असते, म्हणजेच सायलीला झालेली जखम अस्मिताला सुद्धा मनाला लागून जाते. अस्मिता आता प्रेमाने तिची काळजी देखील घेत असते आणि तिला म्हणत असते की तुझं लक्ष कुठे असतं कामात, वेंधळी कुठची, आणि आधी त्या हाताला हळद लाव. याआधी असं कधीच अस्मिताने सायलीची काळजी घेतलेली नव्हती, जेवढी काळजी आता अस्मिता सायलीची घेत होती. त्यामुळे आता सायलीचा ऊर देखील तसाच भरून आलेला होता, कारण इतके दिवस कधीच अस्मिता आपुलकीने सायलीशी असं बोलली नव्हती, पण आज सायलीला तिने हळदसुद्धा लावायला सांगितली होती आणि ती आपुलकीने इतक्या जवळ आली होती. त्याचाच अर्थ सायलीला आता असं वाटत असतं की कुटुंबातील हळूहळू सदस्य आपल्या जवळ येत आहेत, आपण त्यांचं मन जिंकायला हवं आणि यासाठी सायली पुरेपूर प्रयत्न जे आहे ते तिच्या परीने करत असते. त्यातच आता सायलीने आता तो बॉक्स जो आहे तो जोडून दिलेला असतो पूर्णाजीला आणि म्हणून पूर्णाजी सायलीवर खुश असते. वेळेला आता ती सायलीला रूममध्ये बोलवते. सायली आनंदाने पूर्णाजीच्या रूममध्ये जाते, पण पूर्णाजीचा इगो नेहमीप्रमाणे आडवा येत असतो आणि आता पूर्णाजी ही सायलीला म्हणत असते की बघ, तू माझा बॉक्स जोडून दिला त्यासाठी मला बरं वाटलं आणि म्हणूनच त्याचा मोबदला म्हणून तुला मी हे देत आहे. आणि असं बोलून ती काहीतरी निमित्त करते आणि सायलीला ते झुमके देते. जे झुमके बघितल्यानंतर सायली खूप जास्त खुश होते, पण आता सायली खुश झालेली आहे हे पूर्णाजीला बघवत नाही. म्हणजे खरं तर पूर्णाजीला असं दाखवायचं नसतं, तिने सायलीला ॲक्सेप्ट केलं आहे म्हणूनच ती मोबदला म्हणून ती आता सायलीला ते कानातलं देते. सायली मात्र खूप जास्त खुश झालेली असते, कारण पूर्णाजींकडनं तिला ही भेटवस्तू मिळालेली असते. सायली आता पूर्णाजींना म्हणत असते की तुम्ही मला हा मोबदला देऊ अथवा काहीसुद्धा, परंतु हे तुम्ही मला दिले ना, हे माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि मी हे तुमचा आशीर्वाद म्हणून माझ्याकडे सांभाळून ठेवणार आहे.
असं देखील सायली जी आहे ती आता पूर्णाजींना म्हणत असते. त्यानंतर आता सायलीला पूर्णाजीने ते कानातलं दिलेलं असतं, त्यामुळे सायली खूप जास्त खुश असते आणि सायलीला आता असं कुठे उडू आणि कुठे नाही असं झालेलं असतं, कारण पूर्णाजींनी चक्क आपल्याला एखादी भेटवस्तू दिली आणि ते सुद्धा कानातलं, ही खूप मोठी आनंदाची बातमी सायलीसाठी असते आणि त्यामुळे आता सायली ही खूप जास्त खुश असते. डायनिंग टेबलवर सगळेजण आता जेवण करायला बसलेले असतात. सायली त्या सगळ्यांना जेवण वाढत असते. अस्मिता त्यावेळेला तिला विचारते की तुझ्या हाताचं झालेलं बरं आहे का जखम? सायलीला इतक्या आपुलकीने अस्मिता विचारते हे बघूनच प्रियाला मात्र खूप जास्त राग येतो. अर्जुन तर आता अस्मिताकडे पाहतच राहतो. सायली म्हणत असते की हो अस्मिताताई, मी त्यावर हळद लावली ना, त्यामुळे आता मला बरं वाटत आहे. त्याच वेळेला आता सायली प्रताप यांना सांगत असते की आज पूर्णाजींनी मला एक भेटवस्तू दिली, ते म्हणजे सोन्याच्या कानातले झुमके, आणि ती भेटवस्तू माझ्यासाठी आशीर्वाद म्हणून मी माझ्या जवळ ठेवला आहे आणि काही झाले तरी मी माझ्या काळजापेक्षा त्याला जास्त जपणार आहे, असं देखील आता सायलीने एक वाक्य म्हटलेलं असतं. त्यामुळे आता प्रताप तर सायलीवर खूप जास्त खुश असतात. सायलीला पूर्णाजींनी कुठेतरी जाऊन ॲक्सेप्ट केलेलं आहे असं प्रतापांना देखील वाटत असतं. तर इकडे मात्र प्रियाला या सगळ्याचा प्रचंड राग येतो. प्रियाला असं वाटत असतं की हे सगळ्यावर अधिकार आपला आहे आणि हे सगळं काही सायलीला मिळतंय, हे काही गोष्ट तिच्या मनात खपत नसते आणि म्हणूनच ती विचार करते की हे सगळे अधिकार माझे आहेत आणि मला मिळायला हवेत, हे सायलीला कसं काय मिळू शकतं? ही म्हातारी या सायलीला सगळं काही देऊन बसते, माझ्यासाठी काही शिल्लक ठेवते की नाही? पण नाही, आता ही सायलीचं कानातलं मला गायब करावंच लागेल असं आता प्रिया विचार करते आणि म्हणूनच तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू असतात. कारण तिला असं वाटत असतं की काल आपण एक चूक केली, पण या एका चुकीमुळे सायलीचा इतका मोठा फायदा होईल असं मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता, असंच आता प्रिया म्हणत असते. पण नाही, या सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघवत नाही आहे, तिला मला दुःखात बघायचं आहे आणि त्याचसाठी मला तिचं ते कानातलं, तिच्या जीवापाड जपलेलं ते कानातलं चोरावंच लागेल असं आता प्रिया विचार करते. इकडे आता सरंजामेंकडे गेलेले अर्जुन आणि चैतन्य बरीच इन्फॉर्मेशन काढायचा प्रयत्न करत असतात. सरंजामे त्यांच्या बाजूने जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आता अर्जुन आणि चैतन्याला देत असतात. तर त्याच वेळेला अर्जुन आणि चैतन्य चकित होतात, कारण सरंजामे सांगत असतात की आम्ही आमच्या पर्सनल ईमेल IDवर ना त्या कंपनीला मेल केला होता आणि त्या कंपनीत माझा एक मित्र राजेश नावाचा कामाला आहे आणि मी माझ्या पर्सनल ईमेल IDवरून मेल केला, म्हणूनच त्यांनी माझं काम पटकन करून दिलं असं देखील आता ते म्हणत असतात. परंतु ही न पटण्यासारखी गोष्ट अर्जुन आणि चैतन्याला वाटत असते. परंतु आता ते म्हणत असतात की मी पर्सनल ईमेल IDवरून ह्यासाठी मेसेज केला की माझं काम पटकन व्हायला पाहिजे म्हणून.
आणि मी तेच रिपोर्ट कोर्टात सादर केले होते असं देखील सरंजामे आता म्हणत असतात. पण अर्जुन आणि त्याचसोबत चैतन्य सरंजामेंच्या बोलण्याचा आता विचार करत असतात. त्यांना ही गोष्ट काही पटत नसते, कारण जे काही चाललेलं असतं त्यावरूनच त्यांना डाऊट येत असतो. तरीसुद्धा अर्जुन सरंजामेच्या मोबाईलमधला तो मेल देखील चेक करतो की कधी आणि कोणाला किती तारखेला पाठवलं आहे. या सगळ्याचा तपशील आता अर्जुनने घेतलेला असतो. त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य जेव्हा बाहेर येतात तेव्हासुद्धा चैतन्य याच गोष्टीवर डिस्कस करत असतो आणि तो अर्जुनला म्हणत असतो की मला कळतच नाही नेमकं काय चाललं आहे. म्हणजे हे सांगतायत की ह्यांनी ह्यांच्या मित्रातून त्या कंपनीमधनं रिपोर्ट मिळवला, पण एक गोष्ट अशी आहे की आपल्या कोर्टामध्ये जो रिपोर्ट दिला गेला तो खोटा होता. मग नेमका रिपोर्ट खोटा कोणी बनवला ह्याचा शोध अजूनही ह्यांना लागलेला नसतो. आणि त्यामुळे आता अर्जुन जो आहे तो विचार करत असतो की कोर्टामध्ये रिपोर्ट नेमके खोटे कोणी दिले असतील, कारण सरंजामेंकडे गेल्यानंतर त्यांना असं वाटत असतं की नक्कीच सरंजामेंचा काहीतरी दोष आहे. परंतु अर्जुनला सरंजामेंच्या घरात एक डॉक्युमेंट भेटलेलं असतं ज्यामध्ये साक्षी कन्स्ट्रक्शनचं नाव असतं. आणि त्याच वेळेला आता अर्जुन पुन्हा एकदा सरंजामेंच्या घरी जातो आणि त्यासोबत सायलीला सुद्धा घेऊन गेलेला असतो. सायली आता म्हणत असते की मला एक गोष्ट कळत नाही आहे, हे नक्की काय आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो की यांचा आणि महिपतचा संबंध आहे आणि कोर्टात जे काही पुरावे दाखवले गेले ना ते ह्यांनीच खोटे दाखवले आहेत, असं देखील अर्जुन आता सरंजामेंवर आरोप करू लागतो. सरंजामेंची कॉलर धरलेली असते अर्जुनने अक्षरशः, कारण अर्जुनला प्रचंड राग आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो की तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती, तुम्ही एक पोलीस ऑफिसर असूनसुद्धा कोर्टाला खोटे पुरावे देताय आणि हे सगळं कशासाठी? पैशांसाठी. महिपत किती मोठे कारनामे करतोय हे तुम्हाला माहीत नाही आहे का? पण आता तुम्हाला मी कोर्टात खेचणारच आणि तुम्हाला कशी शिक्षा होत नाही ना ते मी बघतोच, असं देखील अर्जुन आता सरंजामेंना बोलत असतात. त्यावर आता सरंजामे खूप जास्त घाबरलेले असतात, कारण त्यांना माहिती असतं की या सगळ्यात त्यांची खूप मोठी चूक आहे. सरंजामे आता अर्जुनची माफी मागत असतात आणि म्हणत असतात की माझ्याकडनं चूक झाली, पण मी असं पुन्हा करणार नाही. पण आता ही चूक छोटीशी नाही आहे सरंजामे, ही चूक किती मोठी आहे आणि त्याचा मोबदला तर मी घेणारच. तुम्ही जसा इतके दिवस महिपतकडनं मोबदला घेत होतात ना, तसा आता मी तुम्हाला कोर्टात खेचणार आणि त्याचा मोबदला पूर्ण करणार, असं आता अर्जुन रागारागात बोलत असतो. त्यावर मात्र सरंजामे अर्जुनला म्हणत असतात की मी माफीचा साक्षीदार व्हायला तयार आहे, मी कोर्टात येऊन सगळं खरं खरं सांगेन, पण मला कोणतीही शिक्षा व्हायला नको याची सोय तू कर. त्यावर अर्जुन म्हणत असतो की बऱ्या बोलाने माझ्यासारखं वागशील ना, मी सांगेन तसं, तर तुझी यातून सुटका होईल.
जर तुला महिपतच्या चालीप्रमाणे वागायचं असेल तर त्या महिपतसोबत तुला देखील जेलमध्ये सडावं लागेल, असं अर्जुन आता सरंजामेंना बोलतो. सरंजामे म्हणतात की काय करायचं आहे, तुम्ही जसं म्हणाल ना तसं मी करायला तयार आहे. तर आता अर्जुन जो आहे तो सरंजामेला पुढचा प्लॅनिंग समजावून सांगतो आणि कोर्टात येऊन तुम्ही साक्ष द्यायची आणि तुम्हीच ते रिपोर्ट चेंज केले आहेत आणि हे सगळं करायला तुम्हाला महिपतने सांगितलं होतं, हे गपगुमान येऊन सांगायचं, मग तुमची शिक्षा कशी कमी होते याचा विचार मी करतो. मग बघा काय म्हणायचं आहे ते. तर त्यावर सरंजामे महिपतच्या विरोधात साक्ष द्यायला आता तयार झालेले असतात आणि अर्जुनने एका फटक्यात अशी कामगिरी केलेली असते ना, त्यामध्ये साक्षीसोबत आता महिपत देखील या सगळ्यात अडकणार असतो. त्यामुळे आता अर्जुनने पूर्ण तयारी तर करूनच ठेवलेली असते आणि सरंजामेंना पूर्ण प्लॅनिंग समजावून सांगतो. इकडे आता प्रिया जी आहे ती आता रूममध्ये गेलेली असते. तिला आता अर्जुन सायली नाही ना याची खात्री करायची असते, कारण तिला ते कानातलं गायब करायचं असतं आणि त्याचसाठी तिने मोठी मजल मारलेली असते. ती आता सायलीच्या रूममध्ये जाते. सायलीला जे पूर्णाजीने कानातलं दिलेलं असतं ते तिला गायब करायचं असतं. तिला असं वाटत असतं की सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद तिला बघवत नसतो आणि सायलीला जर पूर्णाजी गिफ्ट देत असेल तर या सगळ्यावर आपला अधिकार आहे असंच आता तिला वाटतं आणि म्हणूनच ती आता रूममध्ये जाते आणि तिला ते समोर कानातलं दिसतं. त्यामुळे ती आता खूप जास्त खुश होते. आता ते कानातलं घेऊन लवकरात लवकर तिला पळ काढायचा असतो. ते कानातलं ती घेते आणि सायलीच्या रूममधनं ती बाहेर येते आणि जेव्हा ते कानातलं घेऊन ती बाहेर येते तेव्हा ती खूप जास्त खुश होते आणि ती लगेच आपल्या गाठोडं जिथे तिने लपवलं आहे तिथेच ते कानातलं सुद्धा लपवून ठेवते, जेणेकरून ते कोणालाही सापडायला नको. इकडे आता अर्जुन आणि सायली घरी आलेली असतात आणि त्याच वेळेला आता सायली ही अर्जुनला म्हणत असते की खरंच मला ना आज खूप बरं वाटलं, म्हणजे आता सरंजामीसुद्धा आपल्या बाजूने असणार आहे. आपण जेव्हा कोर्टात केसला जाऊ ना तेव्हा खरी मजा येणार आहे, कारण त्या दिवशीसुद्धा तुम्ही हेरिंगला खूपच कमाल केलीत. तर आता अर्जुन म्हणत असतो की पुढच्या केसेस देखील अशाच खूप जास्त रंजकदार असणार आहेत, असं म्हणून तो तिला खुश करत असतो, कारण आता सगळं काही आपल्या बाजूने घडत आहे. जरी महिपतने हे सगळं खोटं आहे असं दाखवायचा प्रयत्न केला तरी सरंजामे आपल्या बाजूने आहेत, त्यामुळे ते कोर्टात नक्कीच आपल्या बाजूने साक्ष देतील आणि तेव्हा मात्र महिपत आणि साक्षी काहीच बोलू शकणार नाही, कारण त्याने जो खोटा रिपोर्ट सादर केला होता तो खोटा रिपोर्ट सादर करण्यामागे सरंजामेच आहे हे त्याने येऊन स्वतः सांगितलं तर विषयच संपला, असं देखील अर्जुन आता सायलीला म्हणत असतो. त्याच वेळेला आता सायलीला लक्षात येतं आपल्याला पूर्णाजीने दिलेले कानातले ते आपल्याला व्यवस्थित नीट कपाटामध्ये ठेवायला हवेत, कारण तिला आता अर्जुनसोबत जायचं असतं म्हणून ते कानातले तिने बरंच असे ड्रॉवरमध्ये ठेवलेले असतात, पण आता तिला व्यवस्थित कपाटामध्ये ठेवायचे असतात आणि त्यासाठी त्याचं जे सगळं सामान असतं ते हलवायचा ती प्रयत्न करते आणि त्याच वेळेला ती कपाटामध्ये पाहते तर काय, तिचं ते कानातलं गायब झालेलं दिसतं.
ते कानातलं तर मी इथेच ठेवलं होतं, ते कुठे गेले झुमके, असा विचार ती करत असते. पण तिला ते इयरिंग्स कुठेच दिसत नाही आणि त्यामुळे आता तिची खूप जास्त चलबिचल होते, तिचा गोंधळ उडतो. आणि त्याच वेळेला आता सायलीला तो प्रसंग आठवतो ज्या वेळेला आता सायलीच्या लक्षात येतो की हे कानातलं मला जेव्हा पूर्णाजीने दिलं होतं तेव्हा मी प्रताप यांना दाखवलं होतं, तेव्हा तर प्रियाला या सगळ्याचा राग दिसत होता तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट. जर आता मी घरात नव्हते तर प्रियानेच हे कानातलं गायब केलं तर नसेल ना, असे विचार आता तिच्या डोक्यामध्ये येत असतात. आणि त्याबद्दल ती अर्जुनला सुद्धा सांगत असते, अर्जुन आपल्या घरात म्हणजेच आपल्या रूममध्ये कोणी आलं होतं असेल का आपण जेव्हा नव्हतं तेव्हा, कारण या घरात बाकी कोणी असं काम करणार नाही. मला असं वाटतंय की हे काम करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे ती प्रिया असू शकते. प्रियानेच माझं हे कानातलं गायब केलेलं नसेल कशावर ना, पण आता या प्रियाची रूमची झडती तर मला घ्यावीच लागेल असं आता इथे सायली विचार करते. तर त्याच वेळेला आता सायली म्हणते की आता नाही, उद्या सकाळी जेव्हा प्रिया घरात नसेल तेव्हा. आता प्रिया डायनिंग टेबलवर नाश्ता वगैरे करते तर अश्विन तिला सांगत असतो की चल प्रिया, माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये चल, काल तुला तिथे होतीस पण बरं वाटलं ना, या सगळ्यांपासून तुझी सुटका तर झाली ना, नाहीतर तुला सगळेजण खूप जास्त टॉर्चर करतात, पण काल तू खूप जास्त हॅप्पी होतीस कारण तू माझ्यासोबत होतीस, आजही तू माझ्यासोबत चल, आणि काल तू माझ्यासोबत होतीस ना तर मला खूप बरं वाटलं काम करायला सुद्धा. आणि असं बोलून अश्विन जो आहे तो प्रियाला घेऊन जातो. प्रियासुद्धा जाते त्याच्यासोबत. आता काही झालं तरी सायलीला ते कानातलं शोधायचं असतं प्रियाच्या रूममध्ये आणि म्हणूनच सायली खात्री करते की कोणी नाही आहे ना, तर प्रियाच्या रूममध्ये सायली जाते आणि सायली आता प्रियाच्या रूममध्ये सगळ्या कपाटांमध्ये जाऊन झडती घेत असते. तिला आता काही झालं तरी ते कानातलं शोधायचं असतं आणि जिथे आता प्रियाने ते गाठोडं ठेवलेलं असतं ना त्याच जागी ते कानातलं सुद्धा ठेवलेलं असतं. आता ते गाठोडं सायलीला सापडतं. सायली विचार करते की या गाठोड्यात आहे तरी काय नेमकं, पण हे गाठोडं इतकं या कानातल्यासोबत जपून ठेवलं आहे याचा अर्थ या गाठोड्यामध्ये नक्कीच काहीतरी मौल्यवान वस्तू असणार आहे, म्हणूनच तर हे कानातले या गाठोड्यासोबत इथे लपवून ठेवलेत असा विचार करून सायली आता ते गाठोडं गायब करते. कारण आता सायलीचं जे कानातलं होतं ते प्रियाने गायब केलेलं होतं आणि त्यानंतर आता आपण जर तिची एकमेव गोष्ट गायब केली तर नक्कीच तिच्यासुद्धा जीवाला लागणार आणि ती मला जाब विचारायला जेव्हा येईल ना तेव्हा मी तिला चांगलंच खडसावेन की मग तू माझे कानातले का घेतले होतेस म्हणून. आणि म्हणूनच सायली आता फक्त ते गाठोडं जे आहे ते न खोलता लगेचच ते आपल्या रूममध्ये घेऊन जाते, कारण ते गाठोडं खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे असं देखील तिला वाटत असतं, कारण त्या गाठोड्याच्या ड्रॉवरला पूर्णपणे लॉक लावून ठेवलेलं असतं आणि सायलीने ती चावीसुद्धा कपाटातून शोधून काढलेली असते आणि म्हणूनच तिला ते कानातलं आणि गाठोडं भेटलेलं असतं. आता सायली ते गाठोडं घेऊन आपल्या रूममध्ये जाते आणि ते व्यवस्थित ठेवते.
आणि त्याच वेळेला आता अर्जुनला ती सांगत असते की मी तुम्हाला म्हटलं होतं ना, माझं इयरिंग्स तिथेच असणार आहे आणि मला प्रियाच्या रूममध्ये सापडलं आहे आणि त्यासोबत मला हे बघा हे गाठोडंसुद्धा सापडलं आहे. तर अर्जुन म्हणतो की हे तू का घेऊन आली आहेस तिचं सामान? तर अर्जुनला सायली सांगत असते की हे सगळं मी मुद्दामून केलं आहे, हे गाठोडं तिच्यासाठी नक्कीच काहीतरी इम्पॉर्टंट आहे, म्हणूनच ही जे गाठोडं ठेवलं होतं ना तिथे ते इयरिंग्स ठेवले होते आणि त्या कपाटाला लॉक लावलं होतं. आता मला तिने जाब विचारायला येऊ दे, मग मी तिला सांगतेस, असंच आता सायली ही आता अर्जुनला सांगत असते. प्रिया आता घरी आलेली असते आणि प्रिया जेव्हा घरी येते तेव्हा ते ड्रॉवर पाहते तर तिथे ते इयरिंग्स नसतात आणि त्याचसोबत ते गाठोडंसुद्धा गायब असतं. ती विचार करते, बापरे, माझ्या रूममध्ये कोणी आलं होतं का मी नसताना? इयरिंग्स तर गेले तर गेले आणि त्याचसोबत ते गाठोडं कोणी केलं असेल, असे अनेक विचार तिच्या डोक्यात येत असतात. आता जर या घरातल्यांना समजलं ना ते गाठोडं उघडल्यावर तर माझं काही खरं नाही, माझा आता हा लास्टचा दिवसच आहे की काय, अशी भीती आता प्रियाच्या मनात येत असते. तर इकडे आता प्रिया ही सायलीकडे जाते. तिला कळून चुकतं की नक्कीच हे कारनामे सायलीने केली असतील, म्हणूनच ती सायलीच्या रूममध्ये जाऊन सायलीला जाब विचारत असते. सायलीला म्हणत असते की तू माझ्या रूममध्ये आली होतीस ना आणि माझं ते लाल रंगाचं गाठोडं तूच गायब केलंस ना. आता प्रिया रागारागात बोलत असते. त्याच वेळेला आता सायली म्हणते, मी तुझं कोणतं गाठोडं गायब केले, तू कशाबद्दल बोलत आहेस? आता सायलीला प्रियाकडनं वधवून घ्यायचं असतं की ते नेमकं तिने कुठे ठेवलं होतं आणि तिथे अजून काय काय होतं, म्हणूनच सायली मुद्दामून तिची फिरकी घेत असते. त्यावर प्रिया आता म्हणत असते की अगं ते गाठोडं माझ्या ड्रॉवरमध्ये होतं जिथे मी कानातले ठेवले होते. आता प्रिया बोलून जाते. प्रिया जेव्हा हे सगळं बोलते तेव्हा सायली म्हणते, अरे वा, म्हणजे स्वतःच्याच तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल केलास तर, म्हणजेच माझे कानातले तू त्या गाठोड्याच्या इथे ठेवले होतेस, पण ते कानातले मला पूर्णाजीने दिले होते, ती चोरायची तुझी हिंमत कशी झाली गं? तर आता प्रिया म्हणत असते की त्यावर हक्क माझा आहे आणि हे सगळं मला मिळायला हवं, कारण या घरची तन्वी ही मी त्यांची लाडकी सून आहे आणि त्यांची मुलगीसुद्धा, तर तू हे सगळं काही कसं काय करू शकते? हे ना तू मोठा शानपणा करून मिळवतेस, पण नाही, या सगळ्यावर माझा अधिकार आहे आणि म्हणूनच मी ते सगळं काही मिळवलं आहे, असं देखील आता प्रिया जी आहे ती म्हणत असते. मग आता प्रिया आणि सायलीमध्ये बाचाबाची होत असते. सायली म्हणत असते की पूर्णाजींनी दिलेला माझा तो आशीर्वाद आहे आणि मी ते जीवापाड जपणार आहे आणि तुझी हिंमतच कशी झाली गं माझ्या वस्तूंना हात लावायची? सायली प्रियाला ओरडत असते. प्रिया आणि सायलीचा आवाज खूप जास्त वाढलेला असतो. तर आता सुभेदारातली सगळीच जणं तिथे आली असतात. आता विचारतात की नेमकं काय झालं आहे. तर आता सायली म्हणत असते की बघा ना बाबा, या प्रियाने माझ्या रूममध्ये येऊन चोरी केली. पूर्णाजीने मला जे कानातले काल दिले होते ते हिने माझ्या रूममध्ये येऊन चोरायचा प्रयत्न केला आणि वर हिने स्वतःच्या तोंडाने ही गुन्हा कबूल का केला, तर हिचं गाठोडं मी त्या रूममधनं घेऊन आले म्हणून. तर प्रताप विचारतात कोणतं गाठोडं? तर सायली म्हणत असते की तिच्या रूममध्ये एक गाठोडं होतं ज्यामध्ये तिच्या काही वस्तू आहेत. तिच्या त्या मौल्यवान वस्तू जशा तिच्या जीवाला लागणाऱ्या आहेत तसंच हे कानातलं मला पूर्णाजीने दिलं आहे, हे मी माझ्या जीवापेक्षाही जास्त जपणार आहे. आणि हिने तेच कानातलं गायब केलं आणि ते कानातलं तिने गायब केलं म्हणूनच तिला योग्य ती किंमत त्या गोष्टीची कळायला हवी ना, म्हणूनच मी हिचं गाठोडं जे आहे ते गायब केलं आहे असं देखील सायली आता प्रताप यांना सांगत असते. तर प्रताप म्हणत असतात की प्रिया, तू घरातल्या घरात आता ही सुद्धा कामं करायला लागली आहेस का चोरीची? तुला काय गरज होती हे सगळं करायची? आता प्रियासुद्धा आवाज चढवत प्रताप यांच्याशी बोलत असते. अर्जुनला सुद्धा राग आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो की काही तारतम्य आहे का बोलण्याचं? मोठ्यांशी कसं बोलायचं, काय बोलायचं हे देखील तुला कळत नाही का प्रिया? तोंड बंद ठेव. परंतु आता प्रियाजी म्हणत असते की माझं गाठोडं मला द्या, मला ते हवं आहे. कारण आता प्रियाला काही झालं तरी ते गाठोडं कोणी उघडायला नको असं वाटत असतं. पण आता सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की प्रियाच्या त्या गाठोड्यात नेमकं आहे तरी काय, इतकं प्रिया का म्हणून मागे लागून ते गाठोडं मागत आहे, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. आणि त्यानंतर आता सायली म्हणत असते की ते गाठोडं मी देईन पण एकाच गोष्टीवर, कारण तू पुन्हा ही अशा चुका करणार नाहीस की नाही ते मला सांग. परंतु अजूनही सायलीने ते गाठोडं दिलेलं नसतं. सायली जेव्हा ते गाठोडं उघडेल तेव्हा सगळ्यांसमोर कसा खुलासा होणार आहे की सायली हीच तन्वी आहे आणि प्रिया ही तोतया आहे, हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.